नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. मागील वर्षी चांगलं उत्पादन आलं, काही शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन आलं नाही. आम्ही दरवर्षी चांगलं उत्पादन कसं काढतो हा बऱ्याच शेतकरी मित्रांचा ठरलेला प्रश्न आहे. मित्रांनो, सोपी गोष्ट आहे की पावसाळ्यापूर्वी पहिल्यांदा तुम्ही मिश्र खतांचा डोस द्या. त्यामध्ये 10-26-26, 3 वर्षाची बाग असेल तर तुम्ही 200 ग्रॅम 10-26-26 घ्या, 100 ग्रॅम निंबोळी पेंड घ्या, 5 ग्रॅम फॉरेट घ्या आणि मायक्रो न्यूट्रिशन 100 ग्रॅम घ्या. हे सगळं मिक्स करा. 2.5 किलो शेणखतामध्ये हे सगळं मिक्स करा आणि ते सगळं झाडाखाली हा डोस देऊन टाका. हा डोस देण्याची तारीख आहे जवळपास 15 ते 7 जूनच्या दरम्यान हा डोस तुम्ही प्रत्येक झाडाला गेला पाहिजे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की त्यानंतर 15 जुलै आणि 15 ऑगस्टच्या दरम्यान, नीट लक्षात ठेवा, 15 जुलै आणि 15 ऑगस्टच्या दरम्यान एकदा पॅक्लोबिट्रोझॉल नावाचं संजीवक आहे ते आपल्याला झाडाच्या बुंद्याखाली ड्रेचिंग करायचं आहे. तर ते कसं द्यायचं आहे किंवा त्याच्या मात्रा कशा ठरवायच्या आहेत, तर मित्रांनो तिसऱ्या वर्षी 3 ml तुम्ही पॅक्लोबिट्रोझॉल घ्या, त्याच्यामध्ये 3 लिटर पाण्यामध्ये ते मिक्स करा आणि ते झाडाच्या 6 इंच गोलाईने म्हणजे बुंध्याच्या गोल राऊंडला 6 इंच गोलाईने ते 4 ते 5 इंच खोदून घ्या आणि गोल आळं करा आणि त्याच्यामध्ये ओतून काढा. जेवढं वय तेवढं कल्टार, एकदम सोपी गोष्ट तुम्हाला सांगतो, जेवढं वय तेवढं पॅक्लोबिट्रोझॉल घ्या ml आणि त्या पद्धतीने तेवढंच पाणी घ्यायचं आणि झाडाखाली ओतून काढायचं. ओतून काढल्यानंतर आपण त्याला नैसर्गिक जे पाणी पडेल ते सोडून इतर सिंचन करू नये. सर्वसाधारण 25 ते 30% फ्लावरिंग नोव्हेंबर डिसेंबरमध्ये येईल, त्यानंतरच तुम्ही त्याला कृत्रिमरित्या पाणी द्यायचं आहे. आता ज्या ठिकाणी पाऊसच पडला नाही अशा ठिकाणी काय करायचं, तर त्याने ऑगस्टपर्यंत पाणी द्यायचं आहे आणि ऑगस्ट नंतर पाणी द्यायचं थांबवायचं आहे आणि 25 ते 30% फ्लावरिंगची वाट बघायची आहे आणि त्याच्यानंतरच आपण पाणी द्यायचं आहे. ताण तोडायचा. आता पाणी देताना ताण तोडणे ही प्रक्रिया आहे, ही फार महत्त्वाची प्रक्रिया आहे, ही पण समजून घ्या. तर ताण तोडणे ही प्रक्रिया अशी आहे की तुम्ही जेव्हा 25 ते 30% फ्लावरिंग आलं की त्यानंतर तुम्ही पहिल्यांदा 4 लिटर पाणी द्यायचं आहे, 8व्या दिवशी 8 लिटर पाणी द्यायचं आहे, 12व्या दिवशी 12 लिटर पाणी द्यायचं आहे. याला ह्या प्रोसेसला ताण तोडणे म्हणायचं. आणि तिथून मग कशी मागणी आहे तुमच्या जमिनीची, तुमच्या झाडांची, त्या पद्धतीने तुम्ही त्याला पाणी कंटिन्यू करायचं आहे आणि यामुळे तुमचा बहार गळणार नाही, बहार टिकून राहील. तर कल्टारसाठी ज्यांनाही कल्टार हवं असेल तर त्यांच्यासाठी तुम्ही नितीन सर किंवा अमोल सरांना कॉन्टॅक्ट करा. आपण मॉप ऑफ क्वांटिटीमध्ये, जास्त क्वांटिटीमध्ये मागवतो, त्यामुळे कल्टार स्वस्त मिळते. आज जर तुम्ही सिजंटा वगैरे इतर ज्या मोठमोठ्या कंपन्या आहेत त्यांच्या कल्टारची किमती 5900, 4900, 7900, काही ठिकाणी 3500, वेगवेगळ्या कंपनीच्या रेटमध्ये तो उपलब्ध होते. परंतु नितीन सर किंवा अमोल सरांच्या इथं आपण मॉप ऑफ क्वांटिटीमध्ये मागवतो, अनेक शेतकऱ्यांना मागवतो, तर तिथे फक्त तुम्हाला 1800 रुपयाला ISI mark असलेलं कल्टार तुम्हाला मिळेल, जे आम्ही दरवर्षी वापरतो. म्हणजे माझा 18 वर्षाचा अनुभव आहे, 18 वर्ष आम्ही कंटिन्यू वापरतो, त्याच्याने कुठलंही नुकसान आत्तापर्यंत झालेलं नाही. तर असं तुम्हाला कल्टार वापरायचा आहे, चांगला बहार घ्यायचा आहे, चांगलं उत्पादन घ्यायचं आहे, त्यासाठी तुम्ही कल्टार वापरू शकता. धन्यवाद. कशी माहिती वाटली नक्की इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.